कृष्णनाथ
हे नाव सचिन.
वाडगावकर कोल्हापूर जिल्हा लालपीठ
एकोणऐंशी किलो.
हे बघा, माती आखाडा नंबर एक वरती कुस्ती.
आणि सतीश कुंभार कोल्हापूर शहर निळेपीठ तयार राहायचा आहे.
हो,
एक मिनिट जरा. माती आखाडा नंबर एक वरती कुस्ती लावण्यासाठी सचिनजी मांगडे, सचिन दोरका, अण्णासाहेब तुरकुंडे, सावंत शेटे, प्रतीकजी डेरे, प्राध्यापक राम काळे, सुरेश काका गोरखे, विठ्ठल गोंगारडे, शरद शिंदे साहेब, काका कोल्हे, भरत शिंदे साहेब, वरेंद्र जाधव, गणेश Chavan, Warad sir police Patil, Vijay Kopnar, Sanjay Tonde हे मांडव
भरत कराड लातूर आला का? Second call. Bharat Karad Latur second call.
संयोजक सगळे आपापल्या मॅटवर जा, इथं काय ग- गोंगाटा घालू नका.
संपलेल्या कुस्तीमध्ये
हे मंडळी
Latur team manager नोंद घ्या.
Vivek Shedge बीड विजय.
हे मंडळी माती आखाड्यावरती येणार आहेत कुस्ती लावण्यासाठी.
Bharat Karad Latur second call. Latur team manager नोंद घ्या.
युवराज मडवी कल्याण लाल कास्टोमध्ये या.
सुरेश काका गोरखे, विजय गोंगारडे,
आकाश देशमुख लातूर निळा कास्टोम.
Bharat Karad Latur third call.
एक जण Coaching करा.
Bharat Karad Latur third and final call.
blue ब्ल्यूचे coaches एक जण कोचिंग करा. ब्ल्यूचे coaches.
Bharat Karad Latur गैरहजर असल्याने अनिकेत मांगडे पुणे जिल्हा या पैलवानाला पुढे चाल देण्यात येत आहे.
चालू असल्या कुस्तीचा गुण फलक सात दहा. मॅट क्रमांक एक वरती ब्रॉन्झ पदकाची कुस्ती. अक्षरशः गुणाचा गारपीट होत आहे.
सुरेश काका गोरखे, विठ्ठल गोंगारडे, शरद शिंदे, काका कोल्हे, भरत शिंदे, वीरेंद्र जाधव, गणेश चव्हाण,
ब्रॉन्झ पदकासाठी
सुरू होणारी कुस्ती
एकसष्ट किलो प्रवीण वाडगावकर कोल्हापूर जिल्हा लालपीठ आणि
वराहल सर, पोलीस पाटील, विजय कोपनर, संजय तोंडे, सचिन
तीस
सतीश
मांगडे,
सेकंदाची विश्रांती.
ज्योतिराम कुंभार कोल्हापूर शहर निळेपीठ. चला
सात दहा.
पैलवान रोहन खरपुडे तिखी, संकेश को-, कोरडे, आदित्य क्षीरसागर हे उपस्थित झालेले आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे.
एक जण एक जण एक जण कोचिंग करा तिथं ब्ल्यू, नाहीतर आपल्या खेळाडूच्या. चला पैलवान.
माते आखाडा एक नंबर, पाणी मारून घ्यायचंय संयोजक.
स्वयंसेवक विजय काका तोरडमल तालमीतील पैलवान स्वयंसेवक माती आखाड्यावरती पारी मारून घ्या. ह्या पैलवानांचं फार मोठं योगदान आहे. पाच वाजल्यापासून फार मोठं योगदान.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वरती एकसष्ट किलोची दुसरी ब्रॉन्झ पदकाची कुस्ती तयार राहायचं. इरफान शेख रत्नागिरी लाल कास्टूमध्ये, उदयराज कोले सोलापूर शहर निळ्या कास्टूमध्ये.
हो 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 हो, शाबास आहे, शाबास आहे, शाबास आहे बाप्पू.
बस हो,
पाहुण्यांच्या शुभ हस्ते एकोणऐंशी किलोची कुस्तीला सुरुवात होत आहे.
बाप्पू आवळेची रणहलगी, कोल्हापूर जिल्हा.
लाल कास्टोमध्ये ते पैलवान
कोल्हापूरची.
मॅट क्रमांक एक वरती एकसष्ट किलो ब्रॉन्झ पदकाची
युवराज मडवी कल्याण निळ्या कास्टूममध्ये
चालू कुश्ती के पश्चात अथर्व जगताप पुणे जिला लाल पट्टी, विष्णु तनपुरे लातूर नीली पट्टी.
कुस्ती.
चलिए पहलवान.
वातावरण जरी थंड असलं तरी मॅट क्रमांक एक वरती अतिशय गरम आणि कडक कुस्ती चालू आहे. एकच फाईट आणि वातावरण टाईट. नऊ दहा असा कुस्तीचा गुणफलक. अक्षरशः गुणाची गारपीट होत आहे. बस
आणि कुस्तीला सुरुवात होत आहे.
अकरा दहा असा गुणफलक चालू आहे मॅट क्रमांक एक वरती. धो धो पाऊस पडत आहे गुणाचा.
धोबी
कोणाच्या गळ्यामध्ये ब्रॉन्झ पदक पडणार याची उत्सुकता मॅट क्रमांक एक वरती सिगेला पोहोचलेली आहे.
हो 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 संघर्ष यात्री शिवराज वाकोडे,
एकोणऐंशी किलोची कुस्ती चालू आहे.
N C P S P विद्यार्थी अध्यक्ष नागपूरहून उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर पहिलवान तयार आहे महेश कालापाड वाशिम लाल कास्टूम, हरी पवार नाशिक जिल्हा निळा कास्टूम तयार आहे.
राजेंद्र भांडवलकर, सचिनजी चव्हाण यांच्या हस्ते मान्य श्री शिवाजीराव वाकोडे साहेबांचा सन्मान होणार आहे व्यासपीठावरतीच.
पुन्हा भारंदाज
आज हे तुम्हाला स्क्रीन बोर्ड दिसता, पवन बेंद्रे महाखे चे सर्वे सर्वा पवन बेंद्रे यांचं
आणि कुस्ती
और इस समाप्त कुश्ती में
मी स्वागत करतो.
संपलेल्या कुस्तीमध्ये आकाश देशमुख लातूर हे विजयी.
कोल्हापुर के पहलवान गुड्डू भोसले पहलवान विजयी.
आज हो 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 हो.
बाप रे बाप, मॅट क्रमांक एक वरती.